श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दर शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांना धन समृद्धी आणि सौभाग्य मिळते. शुक्रवारच्या दिवशी काही चुका केल्यामुळे तुमच्यावर कर्जाचा डोंगर देखील होऊ शकतो. देवी लक्ष्मीच्या कृपेने घरात सुख शांती राहते आणि आर्थिक समस्या दूर होतात, ज्यामुळे घरात कधीच पैशांची चणचण भासत नाही आणि सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. हे उपाय केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल. एक, लक्ष्मीची नियमित पूजा करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा आणि तिची नियमित पूजा करा आणि तिला फुले, फळे आणि मिठाई अर्पण करा. ओम श्री श्री कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्री श्री महालक्ष्मी नमः यासारख्या मंत्रांचा जप करा. 2, घर स्वच्छ ठेवा. दर शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा. आई लक्ष्मीला स्वच्छता आवडते, म्हणून घर नेहमी स्वच्छ ठेवा. घराचा ईशान्य कोपरा नेहमी स्वच्छ आणि रिकामा ठेवा. घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी धूप आणि अगरबत्ती जाळा. 3, दानधर्म करा. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी दर शुक्रवारी गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करा. प्राणी आणि पक्ष्यांना अन्न आणि पाणी द्या. याशिवाय काही धार्मिक किंवा सामाजिक कार्यात योगदान द्या. 4, पैशांचा आदर करा. पैसे नेहमी आदराने ठेवा. अनावश्यक पैसे खर्च करू नका. पैशांचा चांगला वापर करा आणि पैसे चांगल्या कामात गुंतवा. याशिवाय घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वास्तिक किंवा ओमचे चिन्ह बनवा. घरात श्रीयंत्र स्थापित करा. देवी लक्ष्मीला कमळाच्या फुलांचा किंवा कमळांच्या बियांचा हार अर्पण करा आणि दर शुक्रवारी पांढरे कपडे घाला आणि पांढऱ्या वस्तूंचे दान करा आणि घरी तुळशीचे रोप लावा आणि त्याची नियमित पूजा करा. यासोबतच देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूंचीही पूजा करा. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.